नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या कोकण कृष्णकुंज चिपळूण मार्गताम्हणे या साईटवरती आलेलो आहे. पूर्णपणे डेव्हलप असलेले plots, collector NA town planning सँक्शनाचा project आहे. प्रोजेक्टमध्ये इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाय व्यवस्था आहे. अंतर्गत रस्ते, प्लॉटला चिऱ्याचे कंपाऊंड आहे. राहण्यासाठी अतिशय सुंदर व शांत वातावरणामध्ये असलेला NA project 2.5, 3 आणि 4 गुंठे याप्रमाणे अवेलेबल आहेत. मार्केटपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती म्हणजेच 800 मीटरवरती प्रोजेक्ट आहे. प्लॉट बुकिंगसाठी किंवा साईट व्हिजिटसाठी कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.